Rajyasabha निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला देशभरातील छप्पन्न जागांसाठी या निवडणुका होणार आहेत, ज्यात महाराष्ट्रातील सहा जागांचा समावेश आहे. अशात कोणाला उमेदवारी मिळणार, कोणाचं पुनर्वसन होणार, कोणाचा पत्ता कट होणार या चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होत्या. अशात भाजपनं आपल्या राज्यसभेच्या उमेदवारांची घोषणा केली, ज्यात नुकताच काँग्रेसमधून बाहेर पडलेले अशोक चव्हाण, पुण्याच्या मेधा कुलकर्णी. पक्षावर नाराज असल्याच्या चर्चा सुरू असतानाच मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी देऊन भाजपनं त्यांचं पुनर्वसन केल्याचं बोललं जातं. पण पुनर्वसन करण्यासोबतच भाजपनं सेफ गेम खेळलाय असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. नेमकं भाजपनं काय राजकारण केलं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा पांढरे, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मेधा कुलकर्णी भाजपच्या कोथरूडच्या माजी आमदार, यासोबतच पक्षाच्या महिला मोर्चाच्या त्या राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीवेळी त्या मोठ्या मतांनी कोथरूडमधून विजयी झाल्या होत्या. शिवसेनेच्या चंद्रकांत मोकाटे यांचा त्यांनी चौसष्ट हजार मतांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी मेधा कुलकर्णींना पक्षानं उमेदवारी नाकारली होती, तर त्यांच्याऐवजी चंद्रकांत पाटलांना उमेदवारी दिली होती. त्यानंतर मेधा कुलकर्णी पक्षाच्या कारभारावर नाराज होत्या. केंद्रीय नेतृत्वाकडे त्यांनी तशी तक्रार देखील नोंदवत आपली नाराजी बोलून दाखवली होती. दरम्यान त्यानंतर झालेल्या विधान परिषद निवडणुका असतील किंवा राज्यसभेच्या निवडणुकांवेळी मेधा कुलकर्णींना संधी दिली जाईल अशी चर्चा होती, पण तेव्हा सुद्धा कुलकर्णींना डावलण्यात आलं होतं. आपली राजकीय नाराजी त्यांनी माध्यमांसमोरही बोलून दाखवली होती. त्यानंतर पक्षानं त्यांना खुश करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती केली होती. परंतु याच दरम्यान कसबा पोटनिवडणुकीच्या वेळी भाजपने रासनेंना निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली होती. त्यामुळे भाजप ब्राह्मण उमेदवारांना डावलतोय का असं चित्र तयार व्हायला लागलं होतं. म्हणजे माजी आमदार मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर कसबा विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये टिळक घराण्यातील उमेदवार न देता स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने यांना उमेदवारी देण्यात आली होती. भाजपकडून ब्राह्मणांना गृहीत धरलं जातंय, त्यामुळेच उमेदवारी दिली नाही अशी भावना ब्राह्मण समाजामध्ये निर्माण झाली होती. त्याचा फटका देखील या निवडणुकीमध्ये बसल्यानं रासने यांचा पराभव झाला असं मानलं जातं. म्हणजे दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणुकीत मेधा कुलकर्णी असतील आणि कसब्यातही असाच प्रकार घडल्यामुळे ब्राह्मण समाजाची नाराजी असल्याचं चित्र तयार झालं होतं. या निवडणुकीतून भाजपनं चांगलाच धडा घेतला होता. याचा फटका भाजपला येत्या लोकसभा आणि राज्यसभा निवडणुकीतही बसेल असं चित्र तयार झालं होतं. त्यामुळे भाजपनं सावधगिरी दाखवत मेधा कुलकर्णी यांना राज्यसभा निवडणुकीसाठी उमेदवारी देऊन त्यांचं पुनर्वसन केल्याचं बोललं जातं. आणि दुसरीकडे मेधा कुलकर्णींना राज्यसभा देऊन भाजपनं चंद्रकांत पाटलांची आमदारकी सुद्धा सेफ केली आहे. म्हणजे येत्या विधानसभा निवडणुकीतही कोथरूडची जागा एक प्रकारे चंद्रकांत पाटलांना मिळणार हे जवळपास फिक्स असल्याचं दिसून येतंय. मेधा कुलकर्णींना राज्यसभेत पाठवून इथे चंद्रकांत पाटलांच्या कोथरूडमधील उमेदवारीला पक्षातून होणारा अंतर्गत विरोध देखील भाजपनं संपवून टाकलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपने त्यांचा वापर करून सोडून देतं हा जो डाग होता तो पक्षाने पुसून टाकला. म्हणजे पक्षामध्ये नव्यानं भरती झालेले नव्या नेत्यांना पक्षप्रवेशामुळे भाजप जुन्या नेत्यांना संधी देत नाही अशी ओरड होती. पण आता पाच वर्षांनी का होईना भाजपनं मेधा कुलकर्णींना उमेदवारी देऊन हा डाग एक प्रकारे पुसून टाकला. आणि ज्या प्रकारे उदयनराजे भोसले असतील, धनंजय महाडिक असतील, त्याप्रमाणे मेधा कुलकर्णी यांचं देखील पुनर्वसन केलं.
आता राज्यसभेच्या पंधरा राज्यातील छप्पन्न जागांसाठी येत्या सत्तावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. त्यामुळे निकाल काय येतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी भाजपच्या या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.